राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला. पुतळा दुर्घटनेनंतर पाहणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे सिंधुदुर्ग येथे पोहोचले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर त्यांनी घटनास्थळाला भेट दिली. कोसळलेल्या पुतळ्याची पाहणी केल्यानंतर जरांगे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद देखील साधला.
फायबरची ब्रॉन्झ आणि फायबर हा ते नसून त्याच्यामुळे काय असं म्हणजे शंका व्यक्त केली. आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का कसं आहे. दुसरं त्यांचं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो,
थांबा.
मग पूर्वेकडे पडायला पाहिजे स्मारक पडलं तर ते पश्चिमेकच कसं पडलं, म्हणजे ह्या आता शंका आहेत.
उमेशदा, उमेशदा, तुझं डोकं येतं जरा. हा बस.
याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे. याची बारकाईने चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आहे आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण आहेत ना त्यामधले आदले हे सोडले नाही पाहिजे. माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केला पाहिजे. महापुरुष कोणचे असो, जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये सडलं पाहिजे. 5 दिवस मध्ये गेला आणि 6व्या दिवशी घरी आला हे नसलं पाहिजे. सरकारचा इतका बारीक वाच महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे, देशात पण असला पाहिजे. फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये. कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्याच ग्राह्य धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करून ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कसं काय. कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कोणी नेता फेता बी असं एखादामध्ये, कोणी तातडीनं करून घेतलंय का, काय कोणत्या नेत्यांना तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येत आहे जाणून बुजून, असंही शोधलं पाहिजे. परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली, दर्जेदार काम करायचं नाही, तो काय जेलमध्ये सडला पाहिजे.
कैमरे वो आगे वाला रिंग है ना, सुनना, ये आगे वाला रिंग है ना मेरे इधर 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 मेनू के
maharashtra बघतोय तुम्ही राजकारण करायला, दोघंही विरोधी पण ना सत्ताधारी पण. maharashtra बघतोय, तुम्हाला वाटत असेल तुम्ही लय शहाणे आहे, तुम्ही एकमेकावर चिखलफेक करताय, आरडाओरडा करताय. छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका, नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आहे, आता सोडणार नाही, कारण तुम्ही उघडे पडायला.
राजरत्न डॉक्टर
झालेला राडा आणि राजकारण याच्याबद्दल म्हणजे तुम्ही इथं आलात, तुम्ही काही घोषणा म्हणजे घोषणा येताना पण कार्यकर्त्यांना सांगितलं की राजकीय घोषणा किंवा समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीयेत.
उमेशदा, उमेशदा, डोकं पाठीमागे उमेशदा.
तो राडाने आता हे सगळं गणित, त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आम्ही जनतेचं दैनंदिन जीवनातलं अडीअडचणी जाणणारे लोक आहोत, त्याच्यामुळे आम्हाला इथं घोषणा द्यायच्या नाहीत.
कैमरा थोड़ा पीछे ले,
म्हणून आम्ही सांगताना सांगितलं इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत, ना राजकारणाच्या नाही, ना कोणच्या नाही, ना कोणच्या नाही. छत्रपती शिवरायांच्याबद्दल द्यायचं त्यांचं ते फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी, मग ते कोणी असो, ती कोणी विरोधी पक्ष असो, सत्ताधारी असो,
कैमरा चेहरा पीछे ले.
माझी फ्रेम हलणार आहे मित्रा, तू का समजत नाही यार?
फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्तेसाठी करायचा आहे. यांना दुःखच नाहीये.
तुझ्यासाठी माझी फ्रेम हलणार. बघ, तुझ्यासाठी दोन जणांची फ्रेम हलली.
यांना जर दुःख असतं, यांच्या जर भावना दुखावल्या असत्या, यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राडे नसते केले, याच्या मुळाशी गेले असते.
आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं. कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे. तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार, वेळ लागला तरी चालत, मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं, हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु ते टिकाऊ.
राजरत्न आंबेडकर.
काय राजकीय शब्द असते त्यांचे, मला इथं या जागेवर तर राजकारण करायचं नाही, बोलायचं नाही.
डॉक्टर राजरत्न आंबेडकर आपल्या सोबत आहेत. काय नेमकी चर्चा झाली? आपण पुतळा पाहणी करत होता एकत्रित.
नाही नाही नाही, इथं कशी चर्चा होईल, ते संदर्भ इथं नको जोडायला. ते बघा, ते म्हणले मला यायचं, म्हणलं चला, आपलं लय सरळ असतंय.
वंजारी सर, जरासा हात उचला, जरासा जरासा, बस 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 बस.
त्याला म्हणलं तर जाऊ की इथं येणं म्हणजे हे बघा, या देशातल्या प्रत्येक माणसाच्या भावना दुखावल्या.
ओके, रेकॉर्डिंग.
इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही ना, आमचा तो काही विषय पण नाही. ते माणूस आहे, मी माणूस आहे, आम्हाला दोघांना दुःख झालं, असंच राज्याला आणि देशाला झालं, सगळे येत आहेत.
पाटील, राजकीय म्हणजे लोक जे म्हणतात, आत्ताचा जो प्रश्न होता डबल मी रिपीट विचारतोय की वाईटातून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचाच हेतू राजकीय म्हणजे पुढाऱ्यांचा होता का?
आज तक बस शोध होईल त्याचा. मला परत तिथंच येतोय विषय, मला याच्यात फक्त राजकारण नाही करायचं. चला, धन्यवाद.
धन्यवाद.
इथे येत आहे.
ये बूम खा दीजिए.
8 महिन्यापूर्वी इथे आले असते, आज स्मारक घडली घटना म्हणून असं त्या ठिकाणी बघायला येत आहे.
पंडिता, तेरा हाथ इधर लग रहा है.
पण 8 महिन्यापूर्वी आले असते, जर पाहणी केली असती तर हा प्रश्न सुटला असता
तू ना तुला सेंटर मध्ये एकदम चकाचक फ्रेम देतो. नाही का?
अरे आले म्हणून काय झालं म्हणा,
असं आज सोशल मीडिया.
थोडा ऍडजस्ट कर ना.
किया किया, चल.
कुणी आला तरी, सत्ताधारी काय आला, विरोधक आला, आला म्हणून काय झालं? तुम्ही रोज इथं झोपत होते, काय उपयोग झाला मग? मग असं जमन का? असं नसतो. दुःखित घटना झाली, माणूस इथं येणार आहे, सत्ताधारी पण येणार आहे, विरोधक पण येणार आहे, गोरगरीब पण येणार आहे, शेतकरी येणार आहे, इथले सगळे येणार आहेत. मग आला मग अशी भाषा वापरत असतात का कुणाला? आणि मग तर आम्हाला प्रश्न विचारले होते, वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले मोदी साहेब, त्यांचा काय दोष? जिथं मी राजकारण करायचं म्हणून करत नाही, जिथं सापडला की सोडित नाही. मग इथं आमच्या भावना दुखावल्यात, आमच्या पुतळ्याचं बघा, तुमचं राजकारण बंद करा, आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे, काय झालंय, कसं घडलंय, त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का, ते कॉन्ट्रॅक्टर कुठे आहे?